महाराष्ट्राचा प्रभावशाली नेता, कडक शिस्तीचा आणि तेवढाच कार्यकर्त्यांचा लाडका म्होरक्या ही बिरुदं ज्यांच्या नावापुढे शोभतात ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बारामती एअरपोर्टच्या धावपट्टीजवळ गोजूबावी ग्रामपंचायत हद्दीतील रनवे भरावाच्या खाली विमान कोसळून झालेल्या दुर्घटनेत मृत्यू झाला. अजितदादांचे अंत्यविधी संस्कार आज बारामती येथे करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्राने हळहळ व्यक्त केली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असे अचानक जाणे कुणालाच सत्य वाटले असे वाटत नाही, परंतु काळाच्या पुढे जे घडलं ते स्वीकार केल्याशिवाय पर्याय नाही. दुःखी अंतकरणाने अजितदादांना आज अखेरचा निरोप दिला. महाराष्ट्र आज दुखवटा अनुभवतोय. पिंपरी चिंचवड शहरावर तर दादांचे नितांत प्रेम, म्हणूनच पिंपरी चिंचवड शहरातील सर्व बाजारपेठा, दुकाने आज बंद पाहायला मिळाली. थेरगावमध्ये देखील व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी दुखवटा साजरा करीत आपापली दुकाने आणि कामे ठप्प ठेवली. काही जीवनावश्यक सेवा वगळता थेरगावमधील सर्वच दुकाने सायंकाळपर्यंत बंद होती. दादांच्या अशा जाण्याने, महाराष्ट्राचा महान नेता गेल्याने राज्यामध्ये राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय कामकाजातील न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. कामाचा माणूस अशी दादांची ओळख होती. प्रभावशाली नेता, कडक शिस्तीचा आणि तेवढाच कार्यकर्त्यांचा लाडका म्होरक्या ही बिरुदं ज्यांच्या नावापुढे शोभतात ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बारामती एअरपोर्टच्या धावपट्टीजवळ गेजूबावी ग्रामपंचायत हद्दीतील रनवेच्या भरावाच्या खाली विमान कोसळून झालेल्या दुर्घटनेत मृत्यू झाला. अजितदादा पवार यांच्यासह पाच जणांचा देखील येथील विमान अपघातात दुर्दैवी अंत झाला. आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी बारामती येथील विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात अजितदादा पवार यांच्यावर सरकारी प्रोटोकॉलनुसार अंत्यसंस्कार विधी करण्यात आला. यावेळी पवार कुटुंबातील सर्वच मंडळी, केंद्रीय आणि राज्य मंत्रिमंडळातील महत्त्वाचे मंत्री, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी तसेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सामान्य नागरिक आणि अजितदादांवर, त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रेम करणाऱ्या तमाम नागरिकांचा जनसागर आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी हजर होता.